नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आषाढ स्पेशल तळं आपण करतोय, तर मग kapnya तर झाल्याच पाहिजे. kapnyanchi recipe या यापूर्वी पोस्ट केली, पण ती खूप जुनी आहे. सो मग आता बेटर क्वालिटीमध्ये, बेटर सेटअपमध्ये ही रेसिपी आज आपण बघत आहोत. तर माझी आजी जशा kapnya करायची तीच सेम मेथड मी कायम फॉलो करते आणि kapnya मस्त होतात. तर अशाच मस्त पारंपरिक रेसिपीजसाठी मधुराज रेसिपीला यूट्यूबवर पटकन सबस्क्राईब करा. कढई गरम करायला ठेवलेली आहे, यामध्ये घालूयात अर्धा कप पाणी आणि अर्धा कप गूळ समप्रमाणामध्ये घेत आहोत आपण. मिक्स करूयात आणि गूळ व्यवस्थित विरघळेपर्यंत हे शिजवून घेऊयात. इथे गूळ व्यवस्थित विरघळला आहे. आता गॅस बंद करते. पाक वगैरे आपल्याला बनवून घ्यायचा नाही, फक्त गूळ विरघळला की गॅस बंद करायचा. तुम्ही बघू शकाल. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. कापण्यांसाठी जे कणिक लागते किंवा पीठ लागतं ते पीठ आपण मळून घेऊयात. इथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण घालूयात दोन चमचे बेसन, मीठ चिमूटभर आणि बडीशेप, कच्ची बडीशेप, आणि यामध्ये घालूयात एक चमचाभर तेल. आणि हे सुके जिन्नस आधी व्यवस्थित असे मिक्स करूयात. आता हे व्यवस्थित कंबाईन झालं की हे जे आपण गुळाचं पाणी तयार करून घेतलंय हे गाळून घ्यायचं आणि यामध्ये घालायचं. सो यामध्ये ना आपण ॲडिशनल पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. फक्त हे जे गुळाचं पाणी आपण तयार करून घेतलंय तेवढ्याच पाण्यात हे पीठ मळून घ्यायचं. आता हे कणिक छान मळून झालेले आहे. अर्धा कप आणखी गव्हाचं पीठ मी इथे ॲड केलं होतं, दोन कप कप प्लस अर्धा कप. आता यातून ना एक छोटा गोळा घेऊयात आणि हे छान याची एक पोळी लाटून घेऊयात. पिठाचा वापर करायचा नाही आहे हे लाटत असताना, आणि खूप पातळ लाटायचं नाही आणि खूप जाडही नाही. साधारण आपण पुरी ज्या थिकनेसची ठेवतो त्या थिकनेसचं हे लाटून घ्यायचं. आणि हे छान लाटत आलं की यावर लावायची आहे खसखस. हे झालं की तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही हे याचे पीसेस तयार करून घेऊ शकता.
आणि आता या तळून घेऊयात. kapnya इथे मी सगळ्या तयार करून घेतलेल्या आहेत, लाटून पाडून तयार केलेल्या आहेत, तेलही गरम केलेलं आहे. kapnya तळताना मंद आचेवर तळायच्या नाही आणि हाय हीटवरही तळायच्या नाही. हाय हीटवर तळल्या तर त्यांचा रंग पटकन बदलतो, आत कच्च्या राहतात. मंद आचेवर तळल्या तर गूळ आहे तो कडक होतो, त्याचा पाक होतो आणि चावता चावत नाहीत अशा kapnya होतात. परफेक्ट khuskhushit कापणी तळायची असेल तर मीडियम हीटवर kapnya तळून घ्यायच्या, खूप हाय नाही आणि खूप लोही नाही. आणि जे तुम्हाला अशी वाटते पटकन रंग बदलतो त्या kapnya काढून घ्यायच्या आणि जाळीवर ठेवून द्यायच्या, म्हणजे त्या करपणार नाहीत. छान अशा एकसारख्या तळल्या गेल्या पाहिजेत आणि इतका सुंदर सुवास येतो ना या कापण्यांचा, क्या बात है. अशाच मस्त रेसिपीजसाठी ना पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता छान अशा एकसारख्या खरपूस सोनेरी रंगावर तळून घेतलेल्या आहेत. आता या काढायच्या टिश्यू पेपरवर किंवा मग इथे मी अशी जाळी ठेवली आहे आणि त्याच्या खाली टिश्यू पेपर आहे, म्हणजे म्हणजे ते तेल आहे ते छान ड्रीप होतं. स्टीम जी गरम हवा असते ती जायला हे वेळ स्कोप मिळतो आणि मग हा पदार्थ मग सॉगी होत नाही तळलेला कुठलाच. त्यामुळे मी आता आजकाल आहे ना शक्यतो असा तळलेला पदार्थ खाली टिश्यू पेपर लावून जाळीवरच काढून घेते. आणि आता याच पद्धतीने सगळ्या kapnya मी तळून घेते. या kapnya तळून झाल्या की पूर्ण थंड करायच्या आणि हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता. तीन ते चार आठवडे या kapnya छान टिकतात. म्हणजे बिस्किट्सला काय पर्याय हवा असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. आणि तळलेला नको असेल kapnya तर तुम्ही दशमीसारख्या भाजूनही ठेवू शकता. दशमी पण एक चार ते पाच दिवस छान टिकते या पद्धतीने तयार केली. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.